14 गावात धगधगत्या मशालीला पाणी टाकून केले शांत. विनोद पाटील, संदेश पाटील, गणेश पाटील, कैलास येंदारकर, प्रमोद फाफाळेसह शेकडो पदाधिकाऱ्यांचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश. क्षेत्र कोणतेही असोत, प्रवाहाविरोधात प्रवास करणे हे धोक्याचे आणि खडतर असते. अगदी ते 14 गावात सुद्धा घडले आहे. काही वरिष्ठांच्या अट्टहासापायी पक्षात तटस्थ असले तरी माझ्या गावाचा, माझ्या परिसराचा विकास खुंटत जर असेल तर त्या पक्षात राहून काय साध्य होणार? विकास निधी तर सोडाच, नागरी सुविधा सुद्धा मिळत नसतील तर मग उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात राहून काय फायदा? याच प्रश्नाचे उत्तर आज अखेर 14 गावातील पिंपरी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शाखा प्रमुख फिनोद पाटील, उपविभाग प्रमुख ज्ञानेश्वर येंदारकर, प्रभाकर येंदारकर, उपशाखा प्रमुख प्रमोद फाफाळे, नागाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच तथा सुप्रसिद्ध अभिनेते कैलास पाटील, मधुकर भाग्यवंत, गटप्रमुख रमेश येंदारकर, दहिसरचे उपविभाग प्रमुख ज्ञानेश्वर येंदारकर, युवा सेना पदाधिकारी सागर घोरपडे, ज्येष्ठ शिवसैनिक कैलास येंदारकर, मनसेचे 14 उपविभाग अध्यक्ष तथा वाकळणचे सुपुत्र संदेश पाटील, गणेश पाटील, दिलीप पवार आदी शेकडो पदाधिकाऱ्यांनी विकासाची श्रीमंती लाभलेले कल्याण लोकसभेचे खासदार तथा उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे यांनी भगवा ध्वज हातात देत शिवसेनेत प्रवेश दिला. पक्षप्रवेशाबद्दल फार काळ गोपनीयता बाळगण्यात आली होती, अशी विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली. हा पक्षप्रवेश जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, माजी उपमहापौर रमाकांत मढवी यांच्या नेतृत्वाखाली, तर पक्षप्रवेशाचे नियोजन तालुका प्रमुख महेशभाई पाटील, तालुका संघटक अर्जुनभाई पाटील, माजी सभापती भरत काळू भोईर, गणेश जेपाल यांच्या नियोजनात करण्यात आले. कर्मनगरी पिंपरी वाकळण येथील मनसे व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची धगधगती मशाल तेवत ठेवणारे पदाधिकारी जर शिवसेनेत गेले तर ती धगधगती मशाल थंड झाली असल्याने आता मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात असंतोष निर्माण झाला असावा. शिवसेनेचे कल्याण लोकसभा उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे यांना पदाधिकाऱ्यांनी केलेल्या जाहीर पक्षप्रवेशामुळे आता या 14 गावातून मताचं मोठं मताधिक्य मिळणार असल्याने गेल्या 2019चा वचपा 2024च्या लोकसभा निवडणुकीत नक्कीच भरून निघेल असे बोलले तर वावगे ठरू शकणार नाही.
पदाधिकाऱ्यांचा जाहीर शिवसेना पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम पिंपरी येथील गुरुदीक्षा इंग्लिश स्कूल व वाकळण येथे पार पडला. यावेळी जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख लताताई पाटील, ज्येष्ठ नगरसेवक रमेश सुकऱ्या म्हात्रे, माजी उपमहापौर रमाकांत मढवी, भाजपा ओबीसी कल्याण जिल्हा अध्यक्ष लक्ष्मणदादा पाटील, कल्याण तालुका प्रमुख महेशभाई पाटील, तालुका संघटक अर्जुनभाई पाटील, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक नितीन पाटील, महेश गायकवाड, तालुका प्रमुख गणेश जयपाल, माजी सभापती भरत भोईर, हनुमान ठोंबरे, विभाग प्रमुख किसन जाधव, भाजपा डोंबिवली ग्रामीण मंडळ उपाध्यक्ष सुनील मस्कर, सुखदेव पाटील, हरीश भोईर यांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी विकासाचा महामेरू, अवघे कल्याण लोकसभेशी उद्धारू असे समजले जाणारे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे हे पुन्हा एकदा जिंकून कल्याण लोकसभा हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे विरोधकास दाखवून देतील. पुन्हा कल्याण लोकसभेत विरोधकाला गाडा आणि विकासाचा राडा करून विकासाचे वादळ पुन्हा निर्माण करतील अशी खात्री कल्याण लोकसभेतील सहाही विधानसभा क्षेत्रात स्वतः मतदार राजा देऊ लागला आहे. आता या 14 गावांना 14 वर्ष पाठी न ठेवता या गावात विकासाचं तगडं नियोजन करून पक्षप्रवेश केलेल्या तरुणांच्या दूरदृष्टीतला विकास खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे हे नक्कीच करतील असा दृढ विश्वास सुद्धा मतदारांच्या माध्यमातून व्यक्त केला जात आहे. कॅमेरा पर्सन सचिन नवगिरेसह मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, 14 गाव.